दोन अपत्य असतानाही घरगुती वादातून पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना दिनांक 26 मे रोजी सकाळी 10:30 वाजता राजुरा तालुक्यातील तुळाना या गावात घडली. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. तुलाना येथील अनिल सेलूरकर हा टेलरिंगचा कारागीर होता. त्याला दोन अपत्य आहेत. सुखाचा संसार सुरू असतानाच त्याला दारूचं व्यसन जडलं. त्यातून बऱ्याचदा या दोघांमध्ये वाद होत होता. दरम्यान सध्या तेंदूपत्ता हंगाम असल्याने पत्नी तुळजाबाई रविवारी सकाळीच गावातील काही महिलांसोबत तेंदूपाने आणण्यासाठी जंगलात गेली होती. इकडे पती अनिलच्या मनात वेगळाच बेत होता. जंगलाच्या रस्त्यावर पत्नी तेंदूपत्ता घेऊन येत असतानाच गावाजवळ रस्त्यावरून तिच्या सोबत येत असताना पाठीमागून तिच्यावर धारदार शस्त्राने सपासप 4 वार करून तिला ठार केले. यावेळी गावातील एक महिला कोमल अलोने ही सुद्धा पत्नीसोबत होती. अनिल तिलाही मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ती महिला धावत गावाजवळ तेंदूपत्ता संकलन करीत असलेल्या नागरिकांना दिसली. नागरिक त्या महिलेच्या मदतीला धावून आलेत. महिलेने सदर घटना सांगितली आणि लगेच विरूर पोलीस स्टेशनमध्ये माहिती देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. आरोपी पती हत्या करून विरूर पोलीस ठाण्यात जाऊन शरण आला. पोलिसांनी घटनेचा गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.